हे पहा ननदबाई, आता तुमचं लग्न झालं, आता तुम्ही सासूरवाडीला चालल्या सासूच्या घरी. हं? तर इथं चाललं तुमचं सगळं ननदबाई, इथं तुमचं सगळे नखरे तुमचे चालले. पण ननदबाई आता तिथं तुमचे नखरे नाही चालणार, तिथं तर तुम्हाला करावंच लागन. तुम्हाला नाही येत असलं ना तरी तुम्हाला करावंच लागन. इथं चालून गेलं नाही येत नाही येत, शिकतो शिकतो, पण तिथं नाही. तिथं तुम्हाला असं नखरे चालणार नाही तुम्हाला तिथं तुमचे का मला हे येत नाही सासूबाई, मला ते येत नाही. सासूबाई म्हणू नका, आई म्हणाच आई. हं, आई म्हणा तिथं गेल्या का ते हं. हो डॉली, आई म्हणजो बापा, आई आणि तेले बाबा. हा सासऱ्याले बाबा म्हणायचं आणि सासूले आई म्हणायचं. हा नाही तर बापा करशील तिथं ठासरे ठासरे आणि ठासू ठासू, असं नको करू. हं? आणि जवायले अजी म्हणायचं, ओजी म्हणायचं. हा नाव नको घेऊ. ओके ओके आई, मी आई म्हणन, आई आणि बाबा. पण वहिनी मला तर चपाती बनवताच नाही येत, मग काय करणार मी तिथे? माझी सासू म्हणाल की चपाती बनव डॉली, तर मग मी काय करन? मी खरं खरं सांगून देणार त्यांना की मला चपाती बनवता येत नाही, मला भाजी बनवता येते तर मी भाजी बनवन, चपाती तुम्ही बनवा, असं म्हणून देणार मी डायरेक्ट, नाही का? किती दिवसाची मी तुम्हाला शिकून राहिली ननदबाई, हा तुम्ही शिकतच नाही, हा तुम्हाला इंटरेस्टच नाही आहे. ज्या गोष्टीत इंटरेस्ट नाही राहिला ना आपल्याला, ते गोष्ट आपण शिकतच नाही. किती दिवसाची शिकून राहिली मी तुम्हाला. त्याला भाजी खिचडी चहा हे तर तुम्हाला बनवता आलं, पण पोळ्या, हा पोळ्या किती वेळा तुम्हाला लाटायला लावल्या मी ना, लाटून सांगितल्या तरी तुम्हाला पोळ्या चपाती लाटता येत नाही बा अजून बी. काय आता कसं करान काय माहिती तिथं सासूच्या घरी. आणि खरं खरं सांगान तर ते फालतू अजून म्हणून त्या मायनं काय शिकवलं नाही आता बाई, काय शिकवलं त्या मायनं? आ पोळ्याही लाटणं नाही शिकवलं काय? असं होईन, आपलीच आमचीच बदनामी होईन आता बाई, आपलीच बदनामी होईन. हा तुमचं निंगन. मी काय करू वहिनी, जमतच नाही मला, जमतच नाही, येतच नाही, येतच नाही, घोल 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 येतच नाही. तू शिकूनच नाही राहिली डोली, नुसतं ते कलास कलास कलास. आता पाय, आता आता सासूरवाडीला जायचा दिवस बी आला तुवा. हं? किती दिवसाची तू वहिनी शिकून राहिली, तू शिकायलाच तयार नाही. हाय मी शिकते पण मला येतच नाही. आणि खलास खलास खलासला तर जाईनच ना. हे चपाती बनवणं माझ्या कामी नाही पडणार, ते तर माझी सासू पण बनवू शकते. ननदबाई एक सांगतो तुम्हाला, सून घरी आल्यावर कोणी सासवा काम नाही करत, तुम्हालाच करा लागन सगळं काम. जर समजा तुम्ही बिमार विमार पडल्या तरीच तुमची सासू करन, नाही तर तुम्हालाच करा लागन सगळे काम. नाहीच किती तुमच्या घरी तीन तीन चार लोक, तर मग काय सासूले म्हणन काय काम करा म्हणून? नाही नाही, काम करा नाही म्हणन मी, म्हणन त्यांना फक्त तुम्ही चपाती बनवून द्या, मला येत नाही म्हणून असं म्हणन. नाही नाही ननदबाई, हो हे तर लयच बेकार आहे. सासरवाडीत आपली कमजोरी दाखवाच नाही, मला हे येत नाही मला ते येत नाही असं दाखवाच नाही. आपल्या माहेरच्या लोकायले बोलते मग ते लोक, तर आपल्याला येतेच म्हणायचं, तुम्ही नाही येत असं नको म्हणा, येतेच म्हणा. पण कनी पोळ्या बनवायच्या असल्या का कोणता ना कोणता बहाणा लावून देत जा की माया हे दुखते, माया हे दुखते, असं करून पोळ्या बनवाले टाळाटाळच करत जा तुम्ही. असं कर जा तरी तर होते, पण स्पष्ट सांगा नको मला येत नाही म्हणून, येतेच म्हणायचं मला. हं?
हो बाई डोली, असंच करजो मा. वहिनी म्हणते तसं आहे पाय, सगळे कामं करायचे तू ना, सगळे करायचे, भाजी भात सगळं करायचं हा घरातले. आणि पोळ्या बनवायच्या वेळेस काही बी पाय दुखते, असं होते तसं होते करून आपलं बसून राहायचं. सासूबाई मग बनवतेच, हं? असं करायचं हं? ओके ओके, मी असंच खरं नाही सांगणार मी त्यांना की मला येत नाही म्हणून.
डॉली आई, चला ना.
अमाय बोलावते भाऊजी. चला बाई ननदबाई चला, जवायला बी वेळ उशीर होत असन. जवाई बुवा, आता आजपासून आम्ही आमची पोरगी तुम्हाला सोपवली. अन एक हेच हेच म्हणतो मी जवाई बुवा का आमची पोरगी जशी आमच्या घरी राहिली तशीच तुमच्या घरी बी राहिली पाहिजे. त्याईले असं वाटलं नाही पाहिजे का हे माई सासरवाडी होय म्हणून, हं? हे माय सासर होय म्हणून. हो जवाई बुवा, पाहिजा हं, जराशी चूक भूल माफ कर जा, हं?
वहिनी मामीजी, तुम्ही काही फिकर नको करा. जशी डॉली इथं आहे तशीच तिथं बी राहीन. चूक भूल कोणाच्या हातून नाही होत, सगळ्याच्या हातून चूक भूल होते. त्याचं काही आम्ही कानीमानी धरत नाही, त्याचं काही मॅटरच नाही. तर तुम्ही टेन्शन घेऊच नका. डॉली तिथे चांगलीच राहील.
तेच म्हणतो जवाई बुवा, आमच्या ननदबाईच्या ऐकून जास्त काम होत नाही जवाई बुवा. त्याईनं कामच नाही केले, आम्ही करूच नाही दिलं त्याईले काम. तर जास्त काम घे झाले समजा तर पाहिजा तुम्ही सांभाळजा हा. समोरचं तुम्हाला तर समजलंच असेल मी काय बोलतो.
सगळं समजलं वहिनी, वहिनी समजलं मला. तुम्ही काय बोलण्याचा प्रयत्न करत आहात मला समजलं सगळं. आणि तिथं आमच्या घरी काही जास्त कामं आहे नाही, आम्ही दोघं आणि आई बाबा बस, जास्त काही कामं नाही आहे. तर सगळं ठीकच राहील, टेन्शन घेऊच नका. बरं निघू का मग? निघतो आम्ही. हो.
हो हो जवाई बुवा, हो. पोचले का फोन करा.
हो, नक्की नक्की, पोचलो का फोन करतोच.
आणि जवाई बुवा, आता रक्षाबंधन आणून दे जा इथं.
हो हो हो, रक्षाबंधन आता 19 तारखेची, तो 17 तारखेला आणून देतो मी. हो.
डोली, हे पाय बाई, आज तू आता पहिली रसोई आहे हा. आई, ते काय असते पहिली रसोई म्हणजे? ते नाही माहित का हो तुले? सांगितलं नाही काय आईनं वहिनीनं सांगितलं नाही काय असं गेल्याबरोबर पहिली रसोई असते म्हणून? नो, मला नाही सांगितलं की पहिली रसोई असते म्हणून. काय असते ते? तुम्ही शिकवा, मी करते. ते पहिली रसोई म्हणजे कोणी काही पदार्थ नाही आहे डोली. पहिली रसोई म्हणजे सासरी आल्यानंतर पहिल्यांदा स्वयंपाक करणं, पहिल्यांदा स्वयंपाकघरात जाऊन स्वयंपाक करणं, त्याले म्हणते पहिली रसोई. आता तू रात्री आली, हं? तर रात्री मी आता स्वयंपाक केलाच होता, जेवलो आणि झोपलो. आता सकाळी तू पहिली रसोई आज तू आताच करून राहिली का नाही पहिल्यांदा? आता तसं आहे ते. तर आता पहिल्यांदा तू बनव मस्त, काय बनवतो आता. Okay okay, I understand, I understand. काय बनवू मग मी? काय बनवतो आता? गोडधोड तर नाही चांगलं लागत या पाण्या पावसाचं. बरं आलूचे पराठे बनव, दही आहे मस्त. दहीमध्ये साखर की टाकून मस्त आलूच्या पराठ्या संग दही मस्त लागन. बनव बरं आलूचे पराठे बनव, चल. आलू पराठे? ओके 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 आई, ओके, बनवते बनवते मी बनवते. आणखी? नाही, ते नाश्त्यासाठी आलूचे पराठेच बनव. दही तर ठेवलीच आहे फ्रीजमध्ये, बस तेवढं बनवून घे. ओके, बनवते मी बनवते. कर मग सुरू कर लवकर बनवाले. मी बसतो तिकडे, मी तिकडली साफसफाई बी करून घेतो. हं? ओके ओके आई, ओके, बनवते मी.
ओ my God, आलूचे पराठे म्हणजे कसे असतात ते, कशापासून बनवतात? मला तर वहिनीने सांगितलंच नाही की आलूचे पराठे असतात म्हणून. कॉल करते, कॉल करते वहिनीला आणि विचारते. हॅलो, हा ननदबाई बोला. वहिनी, तुम्ही खा नाही सांगितलं मला की ससुरालमध्ये आलूचे पराठे बनवा लागते म्हणून पहिल्या दिवशी? अमाय ननदबाई, आलूचे पराठे आता मला काय माहित बापा, का काऊन कोण म्हणलं आलूचे पराठे बनवा म्हणून? हं? सासूबाई म्हणाल्या, आई म्हणाल्या की आलूचे पराठे बनव म्हणून. असं आलूचे पराठे बनवायला सांगितले काय? कशापासून बनते वहिनी आलूचे पराठे? मला नाही माहित. आता बापा माय डोली ननदबाई, आलूचे पराठे आलूपासून बनते. पराठे, पराठे नाही माहित का तुम्हाला? पराठे, चपाती, पराठे. हं? तर आलूचे पराठे आलूपासून कसे करावे लागतात ननदबाई? या पा, तुम्ही असं करा, आलू उकडायला टाकून द्या. आलू उकडाले कसं कसं टाकायचं? कुकरमध्ये. कुकर, कुकर समजते? स्वयंपाक करायचा. आपल्या घरी आपण खिचडी बनवली होती. ओके ओके, माहित आहे, माहित आहे, मला माहित आहे. आता तो कुकर काढा, कुकर काढा, त्याच्यात पाणी टाका ना, 10-12 आलू टाकून द्या आणि बंद करून गॅसवर चढून द्या. ओके वहिनी, ओके. झाले का मग आलूचे पराठे बनले का? असंच खरा लागते का? सिंपल सिंपल वहिनी, खूपच सिंपल आहे मग तर आलूचे पराठे. नाही नाही ननदबाई, अजून कुठं, अजून बनले नाही. आपण तर आलूच बॉईल करायला ठेवले. त्यानंतर आलू 15 मिनिट शिजू द्या, नंतर काढा, त्याचे वरचे जे सालपट राहते ते काढा. नंतर तिखट, मीठ, टर्मरिक, हे सगळं तेल आणि आपलं चपातीचा आटा घ्या आणि त्याच्यामध्ये मिक्स करा आणि गोल गोल लाटून घ्या. झाले पराठे. तेल टाकून पकून घ्या. एवढं सगळं खरं लागते का? मला तर चपाती नाही येत बनवता, तर हे कसं काय येणार आहे? मला नाही येत, मी काय करू, काय करू वहिनी, मी काय करू? थांबा ननदबाई, तुम्ही असं करा, ते कुकरमध्ये आलू ठेवून द्या आणि मग थोड्या वेळानं 5 मिनिटानं पोट दुखते पोट दुखते करून आपल्या रूममध्ये जाऊन बसून जा. मग सासूबाईले सांगा असं की माझं पोट दुखते म्हणा, मी नाही बनवू शकत म्हणा, माझी तब्येत खराब झाली म्हणा, असं म्हणा. मग त्या बनवून घेतील. ओके ओके वहिनी, ओके, असंच करते मी, असंच करते. ओके, thank you वहिनी, thank you. नाही ठीक आहे, thank you नको म्हणा, आणि काही गरज पडली तर अजून फोन करा. ओके ओके, करते मी, करते कॉल करते मी. आ माझं पोट, माझं पोट दुखते दुखते, माझं पोट दुखते, आ खूप दुखते, खूप दुखते. डॉली, पोट दुखून राहिलं काय? हा, काऊन काय उलट सीधं खाल्ली? आई खाई नाही खाल्ली तरी दुखते, खूप दुखते, खूप दुखते. मी आराम करते, आराम करते, मी आराम करते, थोडासा मी आराम करते.
हो जाय जाय जाय, आराम कर जाय, एवढं पोट दुखून राहिलं. अजय अजय कुठं गेला? काय माहीत, मला नाही माहीत, सकाळपासूनच नाही आहे ते. बरं बरं, जाय तू आराम कर, जाय, चांगली बस व्यवस्थित. मी पाणी गिनी गरम करून आणतो त्यासाठी. हं, पाणी गरम करून त्याच्यात निंबू मीठ पिरून. अन पराठे पराठे बनवले काय? आलूचे पराठे? नो, नाही बनवले. तर माझं पोटच दुखायला लागलं. बॉईल करायला ठेवले, बॉईल होत आहे आणि पोट दुखायला लागलं, तर माझ्यानं नाही होत आहे. तर मी जाते जाते आता, मी आराम करते. हो जाय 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 जाय, आराम कर. मी बनवून घेतो ते पराठे आणि पाणी बी गरम करतो त्यासाठी. जाय जाय जाय, पटकन आराम कर. आताच तर चांगली होती गड्या, एकाएकीच पोट दुखायला लागलं काय? आणि वाटतही नाही दुखते म्हणून, पोट दुखते म्हणून. सरळ सरळ असतं उभी आहे आणि चेहऱ्यावर बी असं वाटत नाही का पोट दुखते म्हणून. खरंच दुखते का? नाही नाही, आता एका दिवसातच काय तिले एवढंही समजलं काय असं नाटक करा म्हणून? नाही, दुखत असन बिचारीचं, खरं खरं दुखत असन, दुखत असन. तशी साप मनाची आहे, तसं काही मनात नाही राहत तिच्या, साप मनाची. आणि चल पटकन तिले पाणी गरम करून देतो, लिंबू टाकून आराम होईन आणि मग पराठे बनवून घेतो. झाला का डोले? झाला का स्वयंपाक पुरा झाला काय? भाजी गिजी वरण गिरण बनवलं, भात घे. तू ये सासरे येते ना आता जेवाले, हो म्हणून म्हणतो. आई, सगळं झालं, सगळं झालं. भाजी बनवली मी, भात बनवला मी आणि ते धाड पण बनवली मी. आणि आई, माझी कंबर दुखायला लागली, खूप दुखत आहे माझी कंबर. आ आई, माझी कंबर दुखते आई. तर आ काल अचानक पोट दुखायला लागलं, आता अचानक कंबर दुखायला लागली. काय हो, जवान जुवान असून दुखते दुखते. माय नाही दुखत, त्यापेक्षा डबल नाही तरी. उभ्या उभ्या पोळ्या पोळ्या जास्त बनवली काय? चपाती चपाती नाही बनवली, माझी कंबर दुखायला लागली तर राहू दिली, नाही बनवली चपाती. तुम्ही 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 बनवून घ्या आई, तुम्ही बनवून घ्या चपाती, माझ्यानं नाही होत, कंबर दुखायला लागली. नाही तर मी बनवली असती, मी बनवली असती, माझी कंबर दुखायला लागली. भात भाजी वरण याच्यातच कंबर दुखायला लागली काय? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, जाय आराम कर जरा, पोळ्या मी बनवून घेतो. ओके ओके आई, ओके, बनवा तुम्ही, माझी कंबर दुखायला लागली. हो जाय आराम कर, जाय जाय, करतो मी. काय होई बापा, मला समजायला नाही येऊन राहिलं. काल पराठे बनवायच्या वेळेस आलू चढवले तिनं कुकरमध्ये न बनवायच्या वेळेस पोट दुखलं. आता भाजी भात वरण सगळं बनवलं आणि पोळ्या बनवायच्या वेळेस कंबर दुखली. काही समजून नाही राहिलं बा. असं रोज रोजच अचानक कसं काय दुखते हिचं? आणि उभी तर कडकच आहे, कडक उभी आहे, चेहऱ्यावर बी तेच आहे आणि काय दुखते दुखते करते. थांब, आज संध्याकाळी पाहतोच काय दुखते तर. हिच्या संगच उभी राहतो पोया बनवायच्या वेळेस. काय नाटक आहे तर समजतेच मला मग.
आई, तुम्ही बसा तिकडे, मी करते ना, करते मी सगळं करते. मी इथंच उभी राहतो आता, बनव बरं, मा देखताच बनव. तुम्ही तिकडेच बसा ना, मला जमणार नाही. तुम्ही राहण इथे तर मला नाही येणार, म्हणून म्हणते तुम्ही तिकडेच बसा, मी करते ना, करते ना, मी सगळं करते ना. नाही, आता हे पाय, भाजी भात वरण बनवता बनवता तू कंबरनं पाय दुखून जाईन. त्याच्यापेक्षा का नाही पहिले तू पोया लाट आता, मा देखता. पहिले पोया, पीठ काढ, पीठ भिजव आणि पोया बनव. ते भाजी भात नंतर बनवजो. हं? करते ना मी, करते ना, तुम्ही जा, तुम्ही जा, मी करते. पोळ्या बनवते मी, करते. जा तुम्ही बाहेर बसा जा. मा समोर म्हटलं ना म्या, मा समोर आत्ता बनव. काढ, घे ते परात घे मोठं आणि पीठ काढ आणि भिजव आणि लाट पोया मा समोर, मग ते भाजी बनवतो. घे, कर पटपट. होय. काऊन डॉली, काय झालं? लढाले काय झालं आता? काऊन काय म्हटलं का? शिव्या दिल्या का मी? हाय, मला नाही येत, मला चपाती बनवता नाही येत. काय, चपाती बनवता येत नाही? पोळ्या बनवता येत नाही का? म्हणून होय का नाटक होतं करून राहिली होती काय? हा, पोट दुखते न कंबर दुखते. काऊन शिकले नाही काय? शिकवलं नाही काय वहिनीनं, आईनं शिकवलं नाही काय? हा, पोळ्या लाटणं शिकवलं नाही काय? शिकवलं, पण मला येतच नाही, येतच नाही मला, नाही येत मला, जमतच नाही मला. तर ठीक आहे ना, तुला येत नाही तर तसं सांगती का आई मला पोळ्या लाटता येत नाही, मला पोळ्या येत नाही. एवढं नाटक करायची काय गरज? हा, कंबर दुखते आणि पोट दुखते घडीतल्या घडीत. आणि थांब, फोनच करतो तू आईले, कशी तू नाटक करणं शिकली तर. हॅलो, हा येन बाई, मी काय म्हणतो का, उद्या या तुम्ही आणि घेऊन जा तुमच्या पोरीले. काहून येन बाई, काय झालं? काही चूक झाली का तिच्यानं? काय बोलली का ते? काहून, काय तब्येत की खराब आहे काय? नाही, आता मी काय सांगू फोनवर. या ना तुम्ही, या तुम्ही इथं या तुम्ही उद्या सकाळीच लवकर आणि घेऊन जा. हा, असं चालणार नाही असं मले बिलकुल. आतापासून मला चाल दाखवू शिकून राहिली ते, आतापासून मला चाटून राहिली ते. समोर दिल्ली लांब आहे. हो, मी आता बोलत नाही जास्त. या तुम्ही, या तुम्ही आणि बस काय ते करून टाका, घेऊन जा. अरे बा, पण ठेवलाय काय फोन? चालली जाजो उद्या आई संग आणि शिकून येजो तिथून सगळं, सगळं शिकून. 2 महिने लागले तर चालते, सगळं शिकून येजो आणि मला शिकवजो नको फक्त. हा, आता बोला येईन बाई, काय झालं होतं? काय केलं डॉलीनं? हं? कोणती चूक केली? काही चूक केली का डॉलीनं? चूक येईन बाई, एक वेळा चूक केली असती ना तर मी एवढं डोक्यावर घेतलं नसतं. पण मला शिकून राहिली ना ते डॉली, मला शिकून राहिली. आत्ताची पोरगी, आत्ता लग्न झालं, जमतेम घरात आली, पहिल्याच दिवशी मला शिकवायला लागली. अजून तर दिल्ली लांब आहे. हा, समोर चालून किती मला शिकवून ते. हा, काय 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 शिकू काय म्हटलं तिनं? अरे बा, काय सांगू, डॉलीले पोळ्या नाही बनवता येत म्हणजे. हा, तिले भाजी भात वरण सर्व बनवता येते, पण पोळ्या नाही बनवता येत. हा, हे मला तिनं सांगितलं नाही. हा, खरं खरं सांगून देती तर कायले मी एवढी रागावली असती? सांगितलं नाही. आम्ही काय म्हटलं तिले पहिल्या दिवशी, पराठे बनवू बाई, हो म्हणे बनवतो. हं? आणि आलू कुकरमध्ये चढून दिले आणि पोट दुखते पोट दुखते करून आराम करायला गेली. मॅच बनवले पराठे, दुखत असं म्हटलं पोट. हा, मग दुसऱ्या दिवशी भात भाजी वरण बनवलं. म्हणलं पोळ्या बनवले बाई, झालं पुरं. आहे कंबर दुखायला लागली. हा बापा, म्हणलं अचानक अचानक गेले कसं काय दुखते म्हटलं. आणि राहते कडकच, चेहऱ्यावर तेज बी आहे आणि अचानक कसं दुखणं येऊन जाते.
पोळ्या बनवायच्या नावावर. मग मी रातच्यानं म्हणलं माझ्या देखतच बनव म्हटलं आता पोळ्या. मला संशय आला का हे काही ना काही नाटक करून राहिली, काही ना काही मला शिकून राहिली. तर माझ्या देखतच बनव म्हणलं पोळ्या. आता ते भाजी भात राहू दे म्हटलं, पोळ्या बनव म्हटलं. तर लढायला लागली मग, मला नाही येत म्हणते पोळ्या. तर मग तिनं पहिलेच काऊन नाही सांगायचं होतं का मला येत नाही म्हणून? नाही येत त्याले आमच्या ननदबाईले. आमच्या ननदबाईनं घरचे कामं केलेच नाही जास्त. ते तर म्या शिकवले म्हणून त्याले तेवढं तरी येते, नाही तर त्याले काहीच नाही येत. आम्ही करू बी नाही दिलं त्याले काम, तर शिकून जाईन शिकता शिकता. तर मग एवढं काय बोलायचं, आम्हाला बोलावलं आणि घेऊन जा पोरीले असं कसं, पोळ्या नाही येत म्हणून घेऊन जा काय? हो घेऊन जा, आत्ताच्या आता घेऊन जा. आणि ते कसं मला शिकवणार आहे ते शिकवा तिले पहिले, आणि पोळ्या करणं शिकवा आणि मग आणून द्या.
असं राहते का येईन बाई? युवाई काही बोला ना, काही बोला ना, असं राहते काय? म्हणजे लग्न झालं, सून घरी आली म्हणजे काम करासाठीच आली असं राहते काय? पोळ्या नाही बनवत आहेत म्हणून घेऊन जा म्हणते येईन बाई. मग उद्या चालून ते तिले तिच्यानं होणार नाही तर घेऊन जा म्हणून हे चालू राहीन का? असं करावं काय? हे काम करासाठी आली का आमची पोरगी तुमच्या घरी? नाही येत पोळ्या तर शिकन धीरे धीरे, घेऊन जायची काय गोष्ट करता? काय बोलू बा मी युवाई आता?
हे बा भाऊ, पहिलेच सांगायला पाहिजे होती ना, सांगितलं नाही, नाटक केलं आणि मग किती मोठी भारी गोष्ट झाली. आणि मग आता नाही, आता मा घरी पाहिजेच नाही ते. आताच्या आता घेऊन जा आणि बस पोया बनवणं शिकवा ते आणि कसं ते नाटक करणं कसं राहते ते शिकवा आणि बस मग आणून दे जा. तुमची काय अवकात आहे आमच्या ननदबाईले ठेवा ना तुम्ही? आमच्या समोर काय अवकात आहे तुमची? किती कमावता तुम्ही? आमच्या घरी 100 टिपणा जमीन आहे. बोलून राहिल्या मोठ्या तर तुम्ही करा ना, येते तुम्हाला तर. हा ननदबाई.
काय झालं माय बहीण? काच्यासाठी ननद बाई ननद बाई करून राहिली ना? तर माय बहीण तर झोप खराब करून टाकली.
अहो धीरेचे बाबा, काय भयानक स्वप्न पडलं बापा बापा. आणि पहाटेचे स्वप्न खरे होते म्हणते बापा. आणि मला हुबे हुब माहित आहे स्वप्न पुरं. बोलली बी मी स्वप्नामध्ये, लय बोलली.
कोणाले बोलली? काय स्वप्न पडलं तुले?
ते बा ननदबाईचं लग्न झालं होतं आणि ननदबाईच्या सासूरवाडीमध्ये ननदबाईले मग पोळ्या नाही करत आहे, तर तिच्या सासूनं फोन केला आणि म्हणते घेऊन जा म्हणते तुमच्या पोरीले म्हणते, पोळ्या नाही बनवता येत तर म्हणते, अशी म्हणायला लागली. आणि आम्ही तन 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 मग घेऊन आलो. आणि लय मोठा मोठा झगडा झाला, लय मोठा झगडा झाला बापा. हे असं स्वप्न खरं होते म्हणते बापा, सकाळचं स्वप्न खरं होते. आता काही नाही, आता उठतो ननदबाईले पहिले स्वयंपाक करणं शिकवतो बापा मी, पोळ्या गिड्या लाटणं शिकवतो, नाही तर बस हे आताचं स्वप्न माया ननदबाईचं लग्न झाल्यावर खरं नाही होऊन जा.
काही नाही होत, काही स्वप्न खरे होते काय? झोप चुपचाप.
आता नाही झोपत मी, आता नाही झोपत, माझी झोपच उडली, उडली माझी झोपच उडली. आता उठवतो ननदबाईले आणि ननदबाईले आता पोळ्याच बनवणं शिकवतो मी, पोळ्याच बनवणं शिकवतो, पोळ्याच बनवणं शिकवतो. नाही तर बस बापा ननदबाईचं घर संसार खराब होऊन जाईल पोयाच्या पायी. ननदबाई, हो ननदबाई उठाव.
झालं, उठवते आता पुरे घराले. काय स्वप्न पडलं येईल तर स्वप्नही मोठे भारी राहते महाबीन.